अहमदनगर पोलिसांची मोठी कारवाई, दोघांकडून चार अग्निशस्त्रे, 34 जिवंत काडतुसे जप्त. नगर शहरात कोतवाली पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत दोन संशयितांकडून चार गावठी बनावटीची अग्निशस्त्र, 34 जिवंत काडतुसं, तीन मोबाईल फोन, एक लाल रंगाची स्विफ्ट कार जप्त केली आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून जप्त केलेला मालाची एकूण किंमत 8,66,800 इतकी आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे रोहन राजू गाडे, वयवर्ष 30, राहणार इंदिरानगर, बिबेवाडी, पुणे आणि नवनाथ अंकुश देने, वयवर्ष 29, राहणार सुरभी कॉलनी, वारजे मालवाडी, पुणे अशी आहेत. कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना दुपारी 3:30 वाजता गुप्त माहिती मिळाली होती की Clara Bruce high school ground, Ahilyanagar येथे लाल रंगाच्या स्विफ्ट गाडी दोन्ही शस्त्रे घेऊन पुण्याकडे जाण्याच्या तयारीत आहेत. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार शेजवाड यांच्या नेतृत्वाखाली गुन्ह्यात पथकाने दोन पंचासह घटनास्थळी धाव घेतली. आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस हवालदार सलीम रजमान शेख, वयवर्ष 41, यांनी सरकारतर्फे फिर्यादी असून विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे शक्य झाल्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितले.
4 वाजताच्या दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दराडे आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावरती क्लेरा ब्रूस ग्राउंड या ठिकाणी एक लाल रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती ट्रॅक केली. त्या गाडीमध्ये दोन गुन्हेगार जे आहेत ते मिळाले. त्या दोन गुन्हेगारांच्याकडं चार वेपन्स मिळालेले आहेत. त्यांच्याकडे 34 राऊंड्स आणि दोन एक्स्ट्रा मॅगझिन मिळालेले आहेत. त्या गाडीमध्ये तीन बोगस नंबर प्लेट्स आहेत आणि हे गुन्हेगार जे आहेत हे उमरटी एमपीवरून हे जे वेपन्स घेऊन पुण्याकडे चालले होते अशा पद्धतीची माहिती मिळालेली आहे. त्यापैकी हे जे दोन जे गुन्हेगार आहेत, एक रोहन गाडे आणि नवनाथ ढेणे, त्यापैकी रोहन गाडे जो आहे तर तो पुण्यातल्या एका अटेम्प्ट टू मर्डरच्या केसमध्ये, फायरिंगच्या केसमध्ये जो आहे तर तो पाहिजे असलेला आरोपी आहे. आणि आता सुद्धा जे माहिती मिळाली किंवा यांच्या प्राथमिक सांगण्यावरून हे पुढे जाऊन म्हणजे एक त्यांच्याबरोबरच वाद असलेल्या एका दुसऱ्या टोळीतल्या सदस्याला, म्हणजे त्याला एक चॉकलेट नावाचा एक कोणी व्यक्ती आहे, तर त्याला मारण्याचा प्लॅन यांचा होता आणि त्यासाठी यांनी हे एक जी शस्त्र आहेत ही खरेदी केल्याचं हे प्राथमिक यांच्या सांगण्यामधून आलेलं आहे.
ओके.